समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
सध्या अनेक युवक मोबाईलमध्ये दंग असल्याचे दिसून येते, परंतु भिलवडी येथील दोन लोकांनी हातात मोबाईलऐवजी चिखल घेत आकर्षक अशा गणेश मूर्ती साकारल्या. पलूस तालुक्यातील एजे आर्ट्स भिलवडीचे साहिल जमादार व रोहित बाबासू कांबळे या दोन मित्रांनी हाताने शाडूच्या मातीपासून इको फ्रेंडली गणेश मूर्ती साकारल्या आहेत. परंपरेला जपत पर्यावरणपूरकतेची जाणीव ठेवत त्यांनी या गणेश मूर्तींमध्ये कलात्मक आणि भाविकांच्या श्रद्धेला साजेसा देखणा स्पर्श दिला आहे. दरवर्षी गणेशोत्सवात प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीमुळे पर्यावरणावर मोठा ताण येतो, हे लक्षात घेऊन या दोन्ही तरुणांनी शाडू मूर्तीच्या मूर्ती बनवण्याचा संकल्प केला. हाताने घडवलेल्या या मूर्तींना भाविकांकडून मोठ्या प्रमाणात मागणी होत असून त्यांच्या कलेचे सर्वत्र कौतुक होत आहे. मूर्तींना नैसर्गिक रंगांचा वापर करण्यात आला असून पाण्यात सहज विसर्जन होऊन पर्यावरणाला हानी न पोहोचवणारा हा उपक्रम ठरत आहे. यामुळे तरुणाईला प्रेरणा मिळून इको फ्रेंडली गणपती, स्वच्छ पर्यावरण या संकल्पनेला चालना मिळत आहे. स्थानिक पातळीवर तसेच आसपासच्या गावातून या मूर्तींसाठी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून साहिल जमादार व रोहित कांबळे यांच्या मेहनतीचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे.
2 वर्षे आम्ही इको फ्रेंडली गणपती बनवण्याचा प्रयत्न करतोय. आणि 2 वर्ष झालं आम्ही ह्यामध्ये काम करत आहे. मी आणि माझा मित्र साहिल जमादार आणि मी रोहित बाबासू कांबळे, आम्ही 2 वर्ष झालं हा उपक्रम राबवत आहे.
नमस्कार. सध्या गणेश उत्सव हा सर्वात मोठा उत्सव आहे आणि या उत्सवानिमित्त साहिल अफजल जमादार आणि रोहित कांबळे आणि या दोघांनी मिळून आणि तसेच सर्व परिवाराने मिळून सगळ्यांच्या सहकार्याने इको फ्रेंडली गणपती बनवलेला आहे, ज्याच्यामुळे पर्यावरणाला पूरक आहे आणि पर्यावरण दूषित न हो व व्यवस्थितरित्या गणेश उत्सव साजरा करण्यात यावा आणि तसेच गणेश विसर्जन केल्यानंतर देखील कुठल्याही प्रकारचा पाणी दूषित होणार नाही याची पूर्ण खबरदारी घेऊन हे मूर्ती बनवण्यात आले आहे. कठोर परिश्रमाने हे मूर्ती बनवण्याचं कार्य या दोघांनी चिकाटीची मेहनत घेऊन केलेली आहे आणि यात एक वीज रोपण केलेलं आहे, जेणेकरून या मूर्तीची विसर्जन केल्यानंतर एक सुंदरसं असं रोप तो जन्माला येणार आहे, ज्याच्यामुळे पर्यावरणाला पूरक असे वातावरण देखील निर्माण होणार आहे.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.